नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिवाळीच्या निमित्ताने संपूर्ण जगभर अनेक उपक्रम राबवले जातात, मात्र यामध्ये सगळ्यांचे लक्ष वेधून घेतात ती दिवाळीच्या निमित्ताने एकत्र येणारे कुटुंब. यापैकी आवर्जून उल्लेख करता येईल बागलाण तालुक्यातील वटार येथील खैरनार परिवाराचा. दरवर्षी न चुकता नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने बाहेरगावी स्थिरावलेले, याशिवाय भावकीतील वेगवेगळ्या ठिकाणी स्थायिक झालेले सगळे खैरनार एका ठिकाणी येतात. वटार गावातील प्रगतिशील शेतकरी कैलासवासी धर्मा सयाजी खैरनार यांच्या सात मुलांच्या सुशिक्षित आणि उच्चविद्याविभूषित परिवाराने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळीच्या निमित्ताने एकत्र येत आनंद वाटला. सात भावांपैकी दरवर्षी एका भावाच्या घरी दिवाळी साजरी करण्याची जणू परंपरा ह्या कुटुंबाने जपलेली आहे. यावर्षी सामाजिक कार्यकर्ते आणि माजी चेअरमन लक्ष्मण धर्मा खैरनार तसेच त्यांचा मुलगा आणि नाशिक येथील सामाजिक कार्यकर्ते सतीश खैरनार तसेच सुरेश खैरनार यांच्या घरी एकत्रित येत दिवाळीचा उत्सव आनंदाने पार पडला. यावेळी सर्व सात भाऊ, त्यांचा परिवार आणि बाहेरगावी स्थिरावलेली मुलं ह्या सगळ्यांनी एकत्र येत सामुदायिक भोजनाचा तसेच अन्य उपक्रमांच्या निमित्ताने आनंद लुटला. आयुष्यभर सामाजिक बांधिलकी जपत असतानाच समाजाचं देणं लागतो या भावनेतून धर्माजी खैरनार यांच्या ह्या परिवाराने नेहमीच आपली बांधिलकी जपलेली आहे. आदर्श शेती करणं असो, सामाजिक कार्य असो किंवा शिक्षणाच्या जोरावर स्वतःची वेगळी ओळख केल उभी केलेले भावकीतील नवी पिढी असो, ह्या सगळ्यामध्ये खैरनार परिवार नेहमीच अग्रभागी राहिलेला आहे. खैरनार परिवाराच्या ह्या एकोप्याचा नेहमीच गाव आणि परिसरामध्ये चर्चेचा विषय राहिला आहे. येणाऱ्या काळामध्ये एकत्र कुटुंब ही गरज बनलेली आहे. म्हटले जाते, एकीचे बळ आणि मिळते फळ. नव्या पिढीसमोर गेल्या अनेक वर्षांपासूनचा वारसा पुढे नेत असताना खैरनार परिवाराने नक्कीच एक सामाजिक संदेश दिलेला आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी नामदेव जगताप, बागलाण. धन्यवाद.
सारेगामापा एक्सचेंज ऑफर यामध्ये आहे पाच हजार सदाबहार आणि कायम.
शाम रंगोली सी, रातें तारों वाली, ऐसा इश्क हुआ है जैसे आई दिवाली, बातें फूलों जैसी, दिल पे इश्क की लाली, ऐसा इश्क हुआ है जैसे आई दिवाली.
ला एटी थ्री पर्सेंट घेऊन पास आउट झालेलो आहे आणि मी आता सध्या लातूर पॅटर्न, म्हणजे महाराष्ट्रात खूप दबदबा आहे, लातूर पॅटर्नमध्ये शिक्षण घेतोय आणि तिथं मी नीटची प्रिपरेशन करतोय आणि मला एक चांगला डॉक्टर व्हायचं.
व्हेरी गुड, डॉक्टर व्हायचंय आणि मेन म्हणजे तू लातूर सारख्या ठिकाणी जाऊन ते शिक्षण घेतोय. छान. आदित्य खैरनार. आता कोण राहिलं? हा, असं इकडे. हा,
माझं नाव आदित्य खैरनार आहे. मी थर्ड स्टँडर्डमध्ये आहे आणि माझं लास्ट अचिव्हमेंट आहे ते टेन्थमध्ये नाईन्टी पर्सेंट मिळवले होते आणि मला माझी अचिव्हमेंट म्हणजे मला चांगला यवतमाळ कॉलेज
व्हेरी गुड. तुमचं ध्येय काय? अंतिम ध्येय?
Software engineer.
Very good.
माझं नाव ओम किरण खैरनार आहे. मी सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये ए एन टी सी या ब्रांचमध्ये
थांबा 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 थांबा, पाच दहा मिनिटं फक्त अजून.
माझं नाव ओम किरण खैरनार आहे. मी सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये ए एन टी सी या ब्रांचमध्ये सेकंड इयरला शिकत आहे. अ, माझं ध्येय या कॉलेजमधून चांगली प्लेसमेंट घेणे.
व्हेरी गुड. हा,
माझं नाव मेहुल अहिरे. मी नववीत शिकतोय. मला पुढे जाऊन आर्किटेक्ट व्हायचं.
व्हेरी गुड. हे खूप महत्वाचं आहे.
नाही
दीदी, मागून मागून दीदी.
निखिल राहिला, निखिल राहिला, निखिल राहिला.
नाही, हा, ठीक आहे.
हा, जागेवर उभं राहायचं एक ठिकाणी.
व्हेरी गुड.
अ,
नाही नाही, आहे ना, सगळ्याच पोरांना घेऊ आपण.
माझं नाव निखिल खैरनार, निखिल प्रशांत खैरनार आहे. मी माझा डिप्लोमा कंप्लीट झाला आहे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये. मी आता एम बी टी के बी टी कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग करत आहे थर्ड इयरला. आणि अ, माझे इंजिनिअरिंग झाल्यानंतर मला एखाद्या प्रायव्हेट कंपनीकडे ॲज अ एक्सपिरियन्स मला जॉब करायचा आहे, ज्यांना माझं बॅकग्राऊंड माहीत नसेल असं अनोळखी ठिकाणी जाऊन मला एक्सपिरियन्स घ्यायचा आणि त्याच्यानंतर प्रायव्हेट सेक्टरमध्ये.
व्हेरी गुड. म्हणजे तुझा प्लॅन काय आहे की कोणाला कळू न देता जॉब करायचा आहे. हेच खूप छान आहे. म्हणजे आपली ओळख तयार करायची आहे. आ, मुलांमध्ये हा नाही, आता मुलांचं कंप्लीट करून घेऊया.
हा, ऐका ऐका ऐका.
मी क्लास सेवन्थमध्ये आहे.
थोडं दुःख भारी, दुनिया ही भली बुरी.
क्या बात है. फ्युचर फ्युचर ओळखलंय तू.
पायाला झुंजायाला अंगी बळ येऊ दे. आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
आणि तुमचं भविष्य प्लॅन काय?
माझा पुढचा
देवा तुला ठिणगी
खुशी खुशी.
मी भूमिका रवींद्र मोरे. मी याआधी आर एस एम पॉलिटेक्निकला होती, डिप्लोमा केला, ninety one point sixty aggregate मिळाला मला. आणि आता मी के के वाघ के के वाघला डिग्री करत आहे, एस वाय बी टेकला, ए I D S डिपार्टमेंटला. आणि मला पुढे जाऊन ए आय आणि एम एल आणि असं सॉफ्टवेअर इंजिनियर याच्यातच काम करायचं.
Very good.
Saregama डिजिटल ऑडिओ यामध्ये आहे पाच हजार सदाबहार गाणी आणि काही आठवणी.
माझं नाव सुरेश खैरनार आहे. मी B H M S third इयर चांदवडला शिकते आणि मला खूप मोठं डॉक्टर बनायचं आहे. होमिओपॅथीच नाही तर ॲलोपॅथी अथवा मोठे छोटे प्रत्येक
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे.
Very good. Annu.
राहू दे.
माझं नाव अनन्या रवींद्र आहे.
आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
मला मोठं होऊन ड्रॉइंग आर्टिस्ट किंवा डान्सर बनायचं.
Very good.
माझं नाव प्रणिती राजेंद्र खैरनार आहे. मला मोठं होऊन समाजकार्यासाठी, लोककल्याणासाठी डॉक्टर व्हायचं आहे.
Very good. डॉक्टरांची संख्या वाढणार आहे आपल्याकडे भविष्यात.
मला मोठं होऊन नेव्हीत जायचं.
काय काय?
मला मोठं होऊन इंडियन नेव्हीमध्ये जायचं.
Indian navy, Indian navy. तुम्हाला तुमचं मार्गदर्शन महत्वाचं आहे.
लेऊन गरिबीच सण खाऊ लोखंडाच. जिन व्हावा बरुच धनी मातुर माझा देवा.
व्हेरी गुड, छान छान. आता कोण आहे?
बेला.
बेला, बेला. आणि इकडे कोण आहे हे? पिल्लू? हा.
माझं नाव कस्तुरी प्रशांत खैरनार आहे. मी आता सिक्स्थमध्ये. माझं लास्ट अचिव्हमेंट म्हणजे मी फिफ्थमध्ये ऑलिम्पियाडमध्ये फर्स्ट आले होते स्कूलमध्ये.
तुझं एम काय? तुझं उद्दिष्ट काय? लाईफ लाईन लाईफस्टाईल मोठं होऊन. व्हेरी गुड, ठरवशील तू.
ठीक आहे.
तू पण बिझनेसमध्ये जाणार आहे.
बेला. आता बेला, बेला, बेला.
लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली.
ऐका.
लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, इडा पिडा जाईल.
Good good good, आता आमे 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 पुढे.
Very good, very good.
आम्ही राहिले, आम्ही.
कार्तिकी. बरं, आता झालं. आता बर का, आता.